नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी. तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. पथ्यायुर्वेद the ayurvedic way of cooking याच्या अंतर्गत सात्विक नैवेद्य ह्या मालिकेअंतर्गत आजच्या भागात बघूयात राखी पौर्णिमेनिमित्त अर्थात नारळी पौर्णिमेनिमित्त केला जाणारा पारंपरिक नारळी भात. नारळी भातात वैशिष्ट्य असे, कोकणासारख्या भागात भरपूर प्रमाणात ओला नारळ उपलब्ध असतो आणि त्यामुळे ओल्या नारळाचा चव वापरून हा भात केला जातो आणि त्यातही नारळाच्या दुधात हा भात शिजवला जातो. पारंपरिक पद्धतीनं गूळ घालून हा भात केला जातो. काही जण साखर घालूनही भात करतात. साखर भात, केशरी भात असंही त्याला म्हणलं जातं. तुम्हाला जर उष्णतेचा त्रास असेल, गुळाने खूप उष्ण पडणार असेल, तुम्ही साखरेचा वापर करू शकता.
गाईचं तूप 1 ते 2 चमचे, एक मोठी वाटी म्हणजे वाडगा भरून बासमती तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ 2 वेळा धुवून घेतला आहे आणि 20 मिनटं भिजत घातला होता. आता पाणी उपसून घेतलं आहे. जेवढं माप, जे माप तांदूळ तेवढंच माप गूळ, म्हणजे अगोड होत नाही. पाऊण भांडं म्हणजे पाऊण माप ओला नारळ आणि 1.5 वाटी नारळाचं दूध, बदामाचे काप, बेदाणे, इथे आपण चारोळ्या घेतल्यात, ह्याही पौष्टिक असतात. केशर पाणी ते भिजवून घेतलं आहे. 1 टेबलस्पून वेलदोडा पावडर आणि 1 दालचिनीचा तुकडा, 3-4 वेलदोडे आणि 2 लवंगा. पॅनमध्ये 2 चमचे गाईचं तूप वितळले. थोडं गरम झाल्यावर त्याच्यात दालचिनीचा तुकडा, किंचित तोंड उघडून 4 वेलदोडे आणि 2 लवंगा घातल्यात. ह्यांनी याचा स्वाद छान येतो. एक सुंदर वास, अरोमा यायला लागला की त्यानंतर याच्यामध्ये आपण चारोळ्या घालणार आहोत, बेदाणे घालणार आहोत. तुपावर बेदाणे घातले की ते व्यवस्थित फुलून येतात आणि नंतर छान शिजतात. बदामाचे काप घालायचे, निम्मे आत्ता घालूया, उरलेले गार्निशिंगला वापरूया. तुपावर बेदाणे छान फुललेत आणि इतरही ड्रायफ्रूट्स छान क्रंची झालेत. आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलेला आणि 20 मिनटं भिजत घातलेला बासमती तांदूळ आपण घालतोय. भात घालताना अगदी हलक्या हाताने घालायचा आहे, म्हणजे शीतं मोडणार नाहीत. आणि अगदी हलक्या हाताने हे परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतल्यानंतर ह्याच्यात नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाचं दूध आपण 1.5 वाटी घेतलं आहे, त्यात अजून अर्धी वाटी पाणी घालून तेही पाणी आपण घालून घेणार आहोत, म्हणजे भात व्यवस्थित शिजू शकेल. आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 70% भात शिजेपर्यंत आपल्याला मंद आचेवर हा भात शिजवायचा आहे, म्हणजे छान त्याचा स्वाद मुरतो.
म्हणतात ना, शीतावरनं भाताची परीक्षा, तसं शीत मोडून पाहून आपल्याला कळू शकेल की 70 ते 80% हा भात शिजलेला आहे. आणि मग झाकण ठेवून आपण ते मुरत ठेवायचे. एकीकडे एका पॅनमध्ये तूप घ्यायचे चमचाभर आणि ओलं खोबरं म्हणजे जो चव आपण घेतला आहे ते खवलेलं ओलं खोबरं त्याच्यावर परतून घ्यायचं आहे. खोबरं छान परतून किंचित ब्राउनिश व्हायला लागलेलं आहे. अशा वेळेस आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि एकत्रित ते दोन छान मिसळून घ्यायचं आहे. गूळ वितळायला लागतो आणि एकजीव व्हायला लागतं. सुरुवातीला गूळ खोबऱ्याचे हे सारण किंचित कोरडं वाटतं, पण जसा जसा गूळ विरघळेल तसं तसं छान ओलसर होतं आणि अशा स्थितीला आलं की गॅस बंद करायचा आहे. हे सारण तयार आहे आणि हे आपल्याला आता शिजत आलेल्या 70 ते 80% शिजलेल्या भातामध्ये घालायचे आणि छान हलक्या हाताने विरघळवायचे, म्हणजेच एकत्रित ते मिसळून येईल. आता हे छान मिसळून आलं की यावर झाकण ठेवून आपल्याला भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे आणि याचा एकत्रित स्वाद मुरू द्यायचा आहे. एक व्यवस्थित दणदणीत वाफ काढायची आहे. आता बऱ्यापैकी शिजत आलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला केशर पाणी घालायचं आहे, ज्याच्याने सुंदर स्वाद येतो, रंगही येतो. आणि मग वेलदोडा पूड घालायची आहे. हे घातल्यानंतर पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि अगदी उरलेला ओलसरपणा आपल्याला मुरवायचा आहे. आपला नारळी भात छान तयार आहे. पारंपरिक पद्धतीने केलेला, गूळ वेलदोडा घातलेला असा म्हणलं तर मोकळा पण रसरशीत सरसरीत छान स्वाद उतरलेला हा नारळी भात यंदाच्या राखी पौर्णिमेला नक्की करून बघा. थोडेसे बदामाचे काप घालून तुम्ही याला छान सजवू शकता आणि असा हा पौष्टिक देवांना असणारा सात्विक नैवेद्य नक्की दाखवा.
श्रावणातली ही पौर्णिमा अर्थात नारळी पौर्णिमा आणि त्यानिमित्त भावा बहिणीच्या नात्यात, बहिणी बहिणीच्या, भावा भावाच्या नात्यातला ओलावा, स्नेह टिकावा म्हणून बहुतेक केला जाणारा हा स्निग्ध नारळी भात. पारंपरिक नारळी भातात नारळाच्या दुधातच हा शिजवला जातो, त्यामुळे योग्य प्रमाणात स्नेह त्याला मिळतो आणि आत छान तो रस किंवा स्वाद मुरतो. त्याचबरोबर आपण ओल्या नारळाचा चवही वापरणार आहोत. मुळात नारळ हा स्नेहयुक्त आहे, आपल्या केसांसाठी उत्तम आहे, त्वचेसाठी उत्तम आहे. तूप थोडंसं वापरणार आहोत, तेही स्नेहयुक्त आहे, अग्नीला चांगलं आहे. त्यानंतर आपण वापरणार आहोत गूळ, जो रक्तवर्धकही आहे. थोडासा उष्ण असतो मान्य आहे, पण आत्ताच्या ऋतूला तो पचू शकतो आणि त्यामुळेच नारळी भातामध्ये गुळाचा वापर करायला काहीच हरकत नाही. त्याबरोबर आपण खडे मसाले वापरणार आहोत. थोडीशी दालचिनी, किंचित तोंड उघडून वेलदोडा टाकायचा आहे, लवंग वापरणार आहोत. हे त्याला एक वेगळा स्वाद देतात, त्याचा एक वेगळा अरोमा येतो. त्याचबरोबर आपण केशराचा वापर करणार आहोत. केशर हे किंचित उष्ण असलं तरी ते सुगंधी आहे. सुगंधी पुष्टीवर्धनम, मनाला प्रसन्न करणार आहे, स्थिरता देणार आहे. त्याचबरोबर केशराने वर्ण्य म्हणजेच वर्ण उजळायला, त्वचेची कांती चांगली राहायला नक्की फायदा होतो. आणि मुख्य म्हणजे तांदूळ. आपल्या इथे भारतामध्ये वेगवेगळी धान्य वापरली जातात. कुठे गहू जास्त खाल्ला जातो, कुठे नाचणी, कुठे ज्वारी. पण तांदूळ हे असं एक धान्य आहे की जे अक्रॉस इंडिया, पूर्ण भारतभर वेगवेगळ्या जाती आहेत, त्याच्या वेगवेगळे प्रकार आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने तो खाल्ला जातो. आणि म्हणूनच कदाचित आपण म्हणतो आपले पिंड भातावर पोचलेले असतात आणि म्हणून मरणोत्तर आपल्याला प्रतिकात्मक पिंड करताना तांदूळाचा, भाताचा शिजवून पिंड केला जातो. त्यामुळे तांदूळ हा अजिबात वाईट नाही, तो पूर्णपणे बंद करू नये, योग्य प्रमाणात जरूर खावा. हो, जर डायबिटीस असेल, तुमच्याकडे क्रॉनिक डायबिटीस असेल तर तेव्हा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे असं मॉडर्न सायन्सही सांगतं. आयुर्वेदानुसार तो जास्त का नाही खाऊ डायबिटीस असणाऱ्यांनी, तर पाणथळ ह्याच्यात तो उगवतो, त्याची पूर्ण वाढ पाण्यात होते, तो शिजवलाही पाण्यात जातो आणि अति बहुद्रवश्लेष्मा दोषविशेष हा प्रमेह. हा प्रमेहातले 20 प्रकार सांगितले, त्यातला एक मधुमेह आहे. प्रमेह या व्याधीमध्ये अति बहुद्रव, खूप जास्त पाणथळ गोष्टी, पाणीदार गोष्टी खाऊ नयेत. त्यामुळे कलिंगडासारखं फळ असेल किंवा खूप जास्त भात, तांदूळ हे नको, भाजलेलं अन्न खावं. याविषयी नंतर डिटेल व्हिडिओ होतील, पण आत्ता एवढंच सांगायचं आहे की तांदूळ पूर्णपणे चुकीचा अजिबात नाही, तुमच्या आहारात जरूर असावा. नारळी भातासारखा पारंपरिक पदार्थ सणासुदीला जरूर करावा आणि तो मापात खावा, म्हणजे त्याचा त्रास होणार नाही. आणि नुसता भात कसा शिजवावा, पातेल्यात कसा शिजवावा, पेज कशी काढून टाकावी याविषयी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तो आवर्जून बघा. म्हणजे तशा पद्धतीने केलेला भात हा पचायला हलका होतो आणि तो खाल्ल्यानंतर जडत्व येत नाही. तुम्ही नक्की करून बघा. आपले सगळे सणवार हे स्नेह वाढवणारे आहेत. म्हणजे मकर संक्रांतीला दिली जाणारी तिळगुळाची वडी असू दे किंवा राखी पौर्णिमेसारख्या भावा बहिणीच्या, बहिणी बहिणींच्या, भावाभावाच्या प्रेमाच्या नात्यासाठी केला जाणारा हा स्निग्ध, स्नेहयुक्त, अत्यंत सात्विक आणि चवीला सुंदर असा नारळी भात असू दे. हे पारंपरिक नैवेद्य नक्की करून बघा आणि आपल्या रोजच्या आयुष्यात दिनचर्या, ऋतुचर्या ह्याला समजून उमजून आयुर्वेदाचा अंगीकार करा. म्हणजे कुठलीच गोष्ट तुम्हाला कायमची बंद करायला लागणार नाही. योग्य मात्रेत मिताहार केला तर तुमचं आयुष्य नक्कीच आरोग्यदायी होईल. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.